नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा मी काय काय बनवले तुम्हाला दाखवते मी. तर बघा, काल बनवली मी कुरडई, छान मस्त कडक झालेली आहे. मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा, इकडे मी कुरडई काल बनवली होती आणि खूप छान झालेली आहे कुरडई, मस्त पांढरी शुभ्र झालेली आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर कुरडई झालेली आहे. तर मी कुरडई काल बनवलेली होती, काही ठिकाणी अजून ओली आहे, बघा मध्ये ओली आहे अजून. तरी कुरडई मी काल बनवली होती आणि आज बनवले होते मी मठमुंगच्या डाळीचे वडे. बघा, छान असे सुकलेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत बरं वडे, डाळीचे वडे, मठमुंगचे डाळीचे वडे. काही भागात त्याला सांडगे म्हणतात, आमच्याकडे आम्ही वडे म्हणतो. आणि खूप छान असे बारीक पण झालेले आहेत आणि आम्ही हे वडे हाताने सारले होते. तर इकडे मी डाळीचे वडे केलेले होते आणि इकडे बाजरीचे वडे केलेले आहेत. आता त्या छान असे सुकलेले आहेत, काही ठिकाणी अजून थोडे थोडे अजून ओले आहेत, बघू शकता तुम्ही. तर मी आज बाजरीचे वडे पण केले होते आणि डाळीचे वडे पण केले होते. डाळीचे वडे पटकन कडक झाले, कारण त्यांना काय जास्त ऊन लागत नाही. एका दिवसात खूप छान असे कडक झालेले ते. तर सकाळपासून खूप धावपळ सुरू होती आज. तर आता थोडीशी फ्री झाली, म्हटलं चला आता व्हिडिओ बनवू, कारण भरपूर दिवसापासून माझा सविता पाटील जळगाव या चॅनलवरती व्हिडिओ पडलेला नाही आहे, कारण दिवसभरात भरपूर काम असतं. आणि मी बघा इकडे समोर पण अजून वडे केलेत, तुम्हाला ते समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर आता याच्यावर सावली आली, संध्याकाळ झाली. तर हे आहेत बाजरीचे वडे केलेले आहेत. काही ठिकाणी सुकलेत, काही ठिकाणी ओलसर आहेत अजून.
तर अशा प्रकारे आज सकाळपासून काम होतं. आणि हे आहे आपलं फार्म हाऊस, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि सकाळपासून बघा, इकडे अजून पातेले धुवायचे बाकी आहेत अजून. सकाळी 5 वाजल्यापासून काम सुरू होतं, तर आता संध्याकाळी 5 वाजले बरोबर. आणि इकडे बघा किती भांडे निघतात. रोज एवढे सकाळी रोज भांडे निघतात, एवढे धुतले आता. आता राहिले फक्त दोन पातेले, ते थोड्या वेळाने धुते मी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.